पद्मश्री भाऊसाहेब वर्तक सभागृह, विरार पश्चिम या ठिकाणी सुदृढ नोकरशाहीला घडवणारा अतिशय महत्त्वपूर्ण शैक्षणिक व्यवसाय मार्गदर्शनाचा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला असून या कार्यक्रमाला अनेक विद्यार्थ्यांकडनं तसंच पालकांकडनं खूप प्रतिसाद मिळाला आहे.
या व्यवसाय शिक्षणाचे अप्रतिम मार्गदर्शन करणारे संबोधी करिअर अकॅडमीचे संचालक मंगेश बोरकर सर, ज्या बहुजन हिताय संस्थेच्या माध्यमातून हा शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आला, त्या संस्थेचे अध्यक्ष बाबूलाल मैराळे सर, उपाध्यक्ष विजय पवार साहेब, संस्थेचे सचिव प्रशांत बचुटे सर, संस्थेचे उपसचिव सुनील जाधव, संस्थेचे खजिनदार विनोद मोरे, संस्थेचे सदस्य ओव्हाळ दादा मनोहर पवार, नरेश जाधव, पत्रकार गोवर्धन बिहाडे, राजेश सावंत, महेश राऊत, किशोर आहिरे, आयुष्यमान विश्वास जाधव, निरंजन जाधव, आकाश मैराळे, स्वप्नील मैराळे या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेत हा कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांकडून या व्यवसाय मार्गदर्शन उपक्रमाला प्रतिसाद मिळाला. आयुष्यमान मंगेश बोरकर सर यांनी अतिशय साध्या सोप्या भाषेत भारतीय प्रशासकीय सेवेत अधिकारी बनण्याचा राजमार्ग आपल्या ओघवत्या भाषेत समजावून सांगितला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आयुष्यमान विजय पवार यांनी प्रशासकीय सेवांचे महत्त्व स्पष्ट केले. अध्यक्ष आयुष्यमान मैराळे सर यांनी भारतीय लोकशाहीचे महत्त्व विशद केले. या शिस्तबद्ध कार्यक्रमासाठी सुंदर स्वागत गीत सादर करण्यात आले. तसेच सूत्रसंचालन बचुटे सर यांनी तर आभार प्रदर्शन सुनील जाधव यांनी पार पाडले.
शिक्षणातच काही मिळत नव्हतं, संधीच मिळत नव्हती, तिथेही आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचो. मग काय करायचं, इथे जाता येणार नाही, मार्ग नाही आहे. शिक्षण पुढे कंटिन्यू ठेवलं, MA केलं, BEd केलं, MPhilही हे केलं. मग तेव्हा शिक्षक खूप सोपा मार्ग वाटायचा, शिक्षक खूप सोपा मार्ग वाटायचा. शिक्षकी पेशामध्ये आल्यानंतर कळलं हे सोपं नाही, हे सोपं नाही. शिक्षक होणे सोपं आहे, शिक्षक जगणे सोपं नाही. शिक्षक जगण्यासाठी तुम्हाला आयुष्यातल्या कितीतरी गोष्टींचा त्याग करावा लागतो. हातामध्ये डस्टर खडू घेणारा आम्ही शिक्षक मानत नाही.
सांगेल की एक्झाम्स कशा असतात, संधी कशी असते तुमच्याकडे. आता नॉर्मली आपल्या इकडे एक ट्रॅडिशनच आहे की 10वी नंतर बहुतांश मुलं जी मध्यमवर्गीय कुटुंबातून असतात, त्यांचं एक असं डिसाईड होतं की आपण जेईची तयारी करायची. JEE, okay. परवाच्या दिवशी लोकसत्तानी एक मोठी बातमी प्रसिद्ध केली. लोकसत्ता पेपर माहिती आहे सगळ्यांना? या एक मग म्हणजे एकदम पूर्ण अर्धा पेजची बातमी होती ती. आणि नीटच्या परीक्षांवरती पण एक मोठी बातमी होती, म्हणजे मोठा लेखच होता. त्या नीटच्या परीक्षेमध्ये, म्हणजे जी MBBS साठी असते किंवा अदर मेडिकल कोर्सेससाठी असते, की नीटची परीक्षा दरवर्षी 25 ते 26 लाख विद्यार्थी देतात, त्याचे फॉर्म्स भरले जातात आणि ते सगळेच्या सगळेच अटेंड करतात ती परीक्षा. त्याच्यामध्ये असं नाही राहत की बाबा 50% अबसेंट राहतात, कारण ते कॉम्पिटेटिव्ह, बाकीच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सारखी नसते ती. कारण नीट आणि जेईची परीक्षा विद्यार्थी पैसे देऊन देत हे करतात तयारी. पैसे देऊन म्हणजे कमीत कमी एक ॲव्हरेज क्लास जरी असला तरी त्याची मिनिमम फीज नीटची 2 लाख रुपये असते, जेईची पण 2 लाख ॲव्हरेज क्लासची. आणि जे सो कॉल्ड टॉपमोस्ट क्लासेस असतात त्यांची 4 ते 5 लाख असते. म्हणजे 11वी 12वीला अनेक विद्यार्थी नीटची तयारी करतात, काही विद्यार्थी जेईची तयारी करतात.
NTV news Marathi, Palghar.